स्वागत आहे तुमचं आणि आज आपण करतोय kolambi आणि दुधीची भाजी कोळी पद्धतीने. तर इथे मी थोडेसे असे कोलब्या घेतलेले आहेत, अशा मोठी अशी kolambi घेतलेली आहे आणि त्याचं वरचं असं तोंड थोडंसं मी काढलेलं आहे. पूर्ण असं तोंड काढणार नाही आहेत आपण या कोलबीचं. तर इथे थोडंसं तोंड आहे ते आपण असं अर्धवट असं कापून घेणार आहोत आणि इथे मागचं साल आहे ते आपण काढून घेऊन यातला जो असा मध्ये काळा धागा असतो तो काढून घेणार. तर इथे चाकूने असा मधात चीर देऊन आपण हा काळा धागा आहे तो काढून घेणार आहोत. तर इथे हा काळा धागा वापरायचा नाही आहे आपल्याला. तर इथे अशा प्रकारे ही kolambi आहे ते आपण स्वच्छ करून घेणार आहोत. तर इथे आपण आता सगळ्या अशा कोलब्या आहेत ते स्वच्छ करून घेऊया. या पद्धतीने इथे स्वच्छ केलेल्या आहेत त्या kolambi. आता भाजीसाठी मी एक बटाटा, दोन कांदे आणि एक कोवळा दुधी वापरते आहे. इथे टॅमॅटोही वापरायचा आहे. तर हा कोवळा दुधी वगैरे आणि बटाटा कांदा आहे ते आपण कापून घेऊया. तत्पूर्वी आपण ते पॅनमध्ये तेल टाकूया, गरम करायला ठेवूया आणि आपले भाज्या आहेत त्या आपण आता कापायला घेऊया. तर इथे कांदा आपण असा मीडियम असा कापून घेऊया, असा अगदी एकदम बारीक असा करून घ्यायचा नाही आहे. तर तेल आपलं चांगलं असं गरम झालं, फटाफट आपण आता तेलावर कांदा परतून घेऊया. तर हे बघा तेल आपलं छान असं खडखडीत गरम झालेलं आहे आणि इथे आपण कांद्यावर तेलावर कांदा आहे तो असं छानपैकी परतून घेणार आहोत. असं थोडासा लालसर होईपर्यंत आपण हा छान असा परतून घेऊया. इथेच मी कोथिंबीर, मिरची, लसूण याचं वाटणही वापरते. तर इथे आपल्याला दुधी आहे तोही कापून घेऊया. थोडंसं मीडियम साईजच्या फोड्या करून आपण हा दुधी आहे तो आता कापून घेऊया आणि आपण हा तेलावर शिजून घ्यायचा आहे दुधी. तर इथे कुठलाही पाण्याचा आपण वापर क-, वापर करणार नाही आहोत. अगदी दुधी आणि जे कोलबीचं पाणी सुटतं त्यानेच हा छान असा रस्सा होतो. अजिबात आपण वापरणार नाही आहोत त्याच्यासाठी पाणी. तर इथे मी कुकरला भाजी करते, तर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही टोपातही करू शकता भाजी. तर इथे कुकरला लावल्याने भाजी खूपच सुंदर होते आणि आपला दुधी आहे तो पूर्ण असा शिजला जातो आणि छान असा लागतो. तर इथे टॅमॅटो आहे तोही आपण आता बारीक असा करून घेऊया. एकदम असा बारीक नाही तर थोडासा असा मीडियम असा असा आपण ठेवूया, कारण आपण कुकरमध्ये भाजी लावतो त्यामुळे भाज्या आपल्या छान अशा पूर्ण अशा शिजून जातात. तर इथे बटाटाही मी कापून घेतला आहे, एक ऑप्शनल आहे बटाटा टाकणं, नाही टाकला तरी चालेल. तर इथे तेलावर आपण कांदा आणि दुधी टाकलेला तो असं छान असा परतवला गेलेला आहे आपला. आणि इथे आपण लसूण, मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण टाकतो आहे. तर इथे छान असं आपण परतून घ्यायचं. तर आलं, लसूण, मिरची याचं वाटण आपण चवीनुसार आपल्याला जेवढं तिखट हवं असेल तेवढं आपण ह्या भाजीवर टाकाय ह्यामध्ये टाकायचं.
तर इथे छान असं वाटण परतवल्यानंतर इथे आपण टॅमॅटो आणि जो बटाटा आहे तोही आपण यामध्ये घालूया आणि तोही आता यामध्ये परतूया. आता इथे कुठेही आपण पाण्याचा वापर नाही करणार आहोत, लक्षात घ्या. तर इथे चुकूनही पाण्याचा वापर करू नका, नाहीतर आपली भाजी एकदम खास लागणार नाही. तर जे तुरीचं पाणी असं सुटेल त्यावेळेस ही भाजी छान लागणार आहे. तर इथे आपण आता घरगुती मसाले वापरतोय, हळद आणि आपला साठवणीतला मसाला हा कोळी मसाला आहे, मांगेला कोळी मसाला. तर इथे मी हा कोळी मसाला वापरते, अगदी साठवणीतला मसाला कुठलाही वापरू शकता तुम्ही. तर इथे आपण चांगला असं त तेलावरती आता छान असे भाज्या परतून मिक्स करून घेऊया आहे आणि इथे थोडंसं मीठ घालून घेऊया. आता चांगलं असं परत एकदा परतून घेतल्यानंतर आपण जे kolambi साफ करून घेतलेली तेही आता अशा त्याच्यावर परतून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. तर इथे थोडंसं परतवल्यानंतर पूर्ण असं आता मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आणि आता आपण कुकरचं झाकण लावणार आहोत आणि दोन शिट्या काढणार आहोत. तर या पद्धतीने आपण भाजी करून घेणार आहोत. चांगल्या अशा दोन शिट्ट्या येऊन द्यायच्या भाजीला आणि आपण इथे आपण दोन शिट्ट्या घेणार आहोत. या पद्धतीने आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत दोन. आणि आता आपण कुकर आता उघडून बघूया. तर वाह, भाजी बघा कशी छान दिसते आहे आणि भाजीला एक रस्सा पण सुटला आहे. ह्याला कुठलंही पाणी लागत नाही भाजीच्या रस्स्याला, या ह्याच्यावरच भाजी छान अशी लागते. आणि यामध्ये आपण आता टाकतोय कोथिंबीर वरून आणि थोडासा लिंबू पिळायचा याच्यामध्ये, त्यामुळे भाजीला छान अशी चव येते. तर लिंबू खास करून भाजी किंवा जेवतानाही वापरायचा, त्यामुळे भाजीला अशी छान अशी चव येते. तेथे लिंबू थोडासा मी आंबटपणासाठी पिळून घेते आहे. तेथे तुम्ही कोकमही टाकू शकता, पण असा लिंबू पिळल्याने भाजी खूप छान लागते. तर छान अशी आपण मिक्स करून घेऊया भाजी. बघा तुम्ही बघू शकता भाजीला छान असा रस सुटलेला आहे आणि भाजी खूप सुंदर दिसते आहे. तर इथे kolambi आणि दुधीची भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते आणि चविष्ट लागते. तर मला तुम्ही नक्की सांगा तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली आणि नक्की करून बघा. लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि ही भाजी करून बघा. बघा किती छान अशी भाजी दिसते दिसते आहे. आता आपण इथे डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ही भाजी किती छान दिसते. हे बघा, या पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.